एखादा समुद्र बघून द्या, पवित्र समुद्र आहे राव. आपल्या गणपतीने बघू नये का? 5 देव बाप्पा घेतले आरती म्हणायला आम्ही, तिथं भेटतो नाही भेटतो तू, 5 देव बाप्पा लगेच संघ घेतले आरतीला, काय अडचण आहे का? तिथं घाली लोटांगण, सगळे आरती सुरू. आणि याले चाब रे इथं तुम्हाला माहित नाही गरीब मराठ्यांनो, आपला 11-11 दिवसाचा गणपती आहे, 12-12 दिवसाचा. अरे आमच्यात कोवत आहे 3-3 महिन्याचे करू. हा 10-10 दिवसात काय एकीचे चाबरेत बघा यांचा 1.5 दिवसाचा परातीत घेतात असा निघाला गिरकट चौपाटीवर. आपण म्हणलं कमून 1.5 दिवसात, ते म्हणजे तिला लय काम असतं. आणि तिला विचारलं का कमून 1.5 दिवसात, ते म्हणजे त्यांना तेले बिजी असतात आमच्या हमेशा, म्हणून यांचा 1.5 दिवसात. किती हुशार आहेत बघा. आपले उत्सव आपले परंपरा आपण पाळूच, पण काही वेळेस समाज संकटात असला ना त्याला आधी जिंकून न्यायचं बघायचं. समाज संकटात सापडला ना जेवतं ताट बाजूला लोटायचं आणि सामना करायचा. असं कधी झालंय का? एखादा तुम्हाला तुम्ही घरात बसलात, मारायला आला, मग तुम्ही त्याला म्हणलं थांब मी जेवतो, कपडे घातले नाही आणखी मग मारामारी करू आपण. जसं असेल तसं सामना करावा लागतो. तसं समाजाने समजून घ्या, लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. जसं आहे तसं संकटाला आता सामोरं जायचं. सण थोडा कमी, पुढं नंतर पुन्हा करू. आम्ही आमचा गणपती आता तिकडे घेतला, तुम्ही घ्या, नसन घ्यायचा तुम्ही माघारी आल्यावर विसर्जन करा. 3 दिवसाचा तर प्रश्न आहे. 27ला बसवा किंवा 26ला संध्याकाळीच बसवा, 27ला बसू नका, 26ला संध्याकाळी बसवा. 3 दिवसांनी माघारी या, चलून द्या पुन्हा, काय सूट पाहिजे आणखी. म्हणून मराठा समाजाने समजून घ्या, मुंबईकडे गैरहजर तुम्ही राहिलात तर मराठा समाज तुमच्यामुळे हारला हे ध्यानात ठेवा शब्द आजचा. तुमच्यामुळे समाज हारला आणि माझी जात हारून देऊ नका. जातीला लई किंमत आहे, जात जर एकदा मोडली तर पुन्हा एक येणार नाही. जातीच्या डोक्यावरती आरक्षण घेऊन गुलालच फेकायचं 29 तारखेला, म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे चला.
पाटील, 29 तारखेला मनोज जरांगे पाटील यांचा जो मुंबईला मोर्चा येतोय, हा मोर्चा म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाच्या मराठा आरक्षणाच्या प्रलंबित केसवर दबाव आणणारा राजकीय कंटेंट आहे किंवा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केलेला आहे आणि आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी तशी तक्रार दिलेली आहे. येऊ देऊ नये जरांगे पाटलाचा मोर्चा मुंबईमध्ये, त्यांना थांबवावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. म्हणजे तुमच्या
कोण म्हणलं गुन्हा?
गुणरत्न सदावर्ते.
सदावर्ते. अरे बाबा, कोर्टात जे आरक्षण आहे त्या मागणी चाललोच नाही आम्ही. दबाव आणायला आम्ही ते आरक्षण द्या म्हणत नाही. तर त्या 10% आमचा विषयच नाही. ते ते सटके लोकांचं काम आहे, सटक्या बुद्धी ज्याच्या बुद्ध्या खराब झालेल्या आहेत. काय असतं आता काय काय लोकांना नुसतं राजकीय नेत्याचे बुटं चाटायची सवय लागली, त्याच्यामुळे त्यांच्यावर आम्ही बोलत नाही, ते कोणी त्याला गिनीत नाही.
पाटील साहेब, तुम्ही देवेंद्र फडणवीसबद्दल जे काय बोलला आहे त्याच्यावर फार टीका होते की पुन्हा तुम्ही त्यांच्या आईवर शिवी दिली असं व्हायरल होत आहे. नेमकं काय बोलला होता आणि त्याचा काय अर्थ झाला?
मी का दिली?
शिवी दिली.
काय म्हणलं? काय म्हणलं मी? नाही, मी बोललोच नाही ना. आईवर कुठं काय बोललो? बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागं घेऊ, काय झालं? मी बोललोच नाही, आईवर बोललोच नाही मी.
पण तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होते तुम्ही.
ते शब्द मागं घेतो, बोललो असेल तर. मी बोललोच नाही, पण ते शब्द मागे घेतो, काय झालं? पण आरक्षण द्या म्हणा मग. हा, आरक्षण बी द्या, कारण आमच्या बी आई बहिणी, आमच्या बी आई रात्रंदिवस राब राब कष्ट करतात, त्यांचे लेकरं फाशी घ्यायला लागलेत. तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या. मी तर बोललोच नाही आणि ओघात बोललो बी असेल तरी ती शब्द मी मागं घेतला आणि मोठ्या मनाने घेतला, त्याच्यात काय नाही एवढं. आमच्या मोठ्याचं म्हणायचं, तुमचा काड मोठापणा नाहीये, खातो कामान धामाचा. तवा आई नाही दिसली का आमची तुला? आणि कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलते रे, तवा कुठे गेलती तू? कवर शाळा संभळी ती सरकारच्या. आमच्या रक्तात थारवल्यात गेलती तवा कुठं मेलती? आमच्या एवढ्या एवढ्या 3-3 4-4 वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडतो झोपली होती का तू? तवा नाही तुला आमची आई दिसली, तवा नाही का तुझ्या जात जागी झाली? कवर खेटरसाठी रे कुणाच्या नादी लाग माय लागेल नको तू. हा, तू बाई येत आमजवळ बी बाय आहे. ते शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणीवर 307 केली, तू आयर केल्यावर जमन का? आणि लईच माया नादी लागली, मी तो सगळं कपाळ उचकीन. हा, आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. हो, तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक लगेच संध्याकाळपर्यंत. उगं नादी लागू नको. तिची आईची लय माया आली तुला, तुला आमदार खासदार व्हायचं असं. आमचे पोरं फाश्या घ्यायला लागलेत, आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आया आहेत, तिच्याकडे बी बघ जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई 2 लाख साडी घालीत असन म्हणून तो आई. आमच्या आई फाटक्या कपड्यातले पण ती बी आई आम्हाला प्रिय आहे. नाटक करतो काय? काही व्हिडिओ टाकतो आणि काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या? लय लागलं का? आमच्या आईचं का नाही टाकलंस भ्याड हल्ला झाला म्हणून? तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? ते कम नाही टाकला रे? नाटकं करतो. म्हणा माझ्या आईला बोलले तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस. चल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटक? एक शब्द बोलतो तू स्वतःच्या अकाउंटवर टाकतो.
आम्हाला वाटलं लय शहाणा आहे. तुला वाटलं होय नेरेटिव्ह पसरीन आणि मी पुन्हा मपल्या आईचं ते सोशल मीडिया फायबरचे बसविले दुसरे माना माझ्या आईला बोलले आई आमच्या मराठीच्या आईचे पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं. लाज वाटली पाहिजे तुला, मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास. तुला स्वतःची आई वाटती, बाकीच्या मराठीच्या आई नाही वाटत तुला. त्या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फडणवीस तो बढती दिली, यांनी बढती दिली सगळ्याला, मोठ्याला पोस्ट दिल्या मराठ्याला हाणलं म्हणून. इतका आनंद व्यक्त केला तो. तुपल्या आईला आधी नाही बोललो मी, आधी मपल्या आईला हाणलं मराठ्याच्या तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस, आधी नाही बोललो. खानदानी अगोदर आधी आधी कोणाच्याच वाटत जात नाही. जातवान क्षेत्रीय मराठीची पायदाशी मोगम डायरेक्ट बोलत नाही कोणाला, आमच्यावर बोलल्यावर बोलतो. तुला हे बरं सुचलं, तू आता एवढाच व्हिडिओ कट करून तुपल्या आईचा तुपल्या सोशल मीडिया टाकायचा. गॅजेट टाक ना, हैदराबादचं गॅजेट मराठी नोंदी घे, सांग ना ओबीसीच्या नेत्याला. मी व्हॉट्सअपला टाकलंय, माझ्या सोशल मीडियाला टाकलंय की मराठ्यांचं गॅजेट आहे, सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं सातारा संस्थांचं द्यायला लागलो. हे टाक, हे का टाकतोस? आरक्षण दे, तुझ्या आईची पूजा करतो आम्ही. हा, तुझ्या आईला बी आमची आई म्हणतो आम्ही, बघ म्हणतो का नाही. आणि तो पाठीमागही म्हणलो, आधी तू आमच्या आई बहिणीचे डोके फोडले तेव्हा तुला बोललो, डायरेक्ट नाही बोललो. बंद कर रे चाळे, अरे मला नाही माहित तू इतकं रडकय म्हणून, तरी मला त्या रक्तात वाटलं होतं तू रडकायस म्हणून. आधी हिंदुत्वाचं रक्त म्हणला होता, नंतर म्हणला मग ओबीसीचं रक्त, कोणाचं रक्त आहे तो? चुकीचं बोलत नाही. ह्यो पठ्ठ्या तरी कट्टर हिंदू आहे, वारकरी संप्रदाय आणि बोलून दाखवलं. ज्यावेळेस युती करायची होती त्यावेळेस मुस्लिम बांधवाला जाहीर सांगितलं होतं मीडियाच्या समोर, मला माझ्या धर्माचा गर्व आहे, स्वाभिमान आहे, मी कट्टर हिंदू आहे. धर्म परिवर्तन नाही करायचंय, सत्ता परिवर्तनासाठी मुस्लिम बांधवांना आपण एकत्र येतोय. तुम्ही 5 वेळेस मस्जिदीत नमाज पाडा, तुम्हाला तुमच्या धर्माचा गर्व असला पाहिजे. मला माझ्या धर्माचा गर्व आहे. असं नाही बदली तुमच्यासारखं एकदा जाय पाकिस्तानला नवाज शरीफच्या पोरीच्या लग्नाला, एकदा घे शाहनवाज हुसेन जवळ, एकदा घे पाशा पटेल जवळ मतदानापुरता, तुमच्यासारखं नाही. खरं बोलून त्या टायमाला आम्ही उलची टोपी घातली की दाखवायची, तुम्ही नाही का घातल्या? ते आता तुमचे मोहन भागवत साहेब का काय आता जाऊन आले कोणत्या त्या मौलानाच्या बैठकीला 1-1.5 महिन्यापूर्वी. आता तुमचं जमतं.
तुम्ही केलं की हिंदुत्व, आम्ही केलं की ते जातीवाद. वा, कोणाला शिकवतो? इतकं रडको नको बनू, इतकं रडको नको. द्यायचं जीवावर आलं म्हणून असल्या सोशल मीडियावर टाका लागलाय ते. देवेंद्र फडणवीसच्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं जीवावर आलंय म्हणून आईचा सहारा घेऊन आईची आडुंगी लपायला लागलाय. मराठा जात अशी आहे, भावनिक आहे, आईला मानती, संस्कृतीला मानती, धर्माला मानती, अशी मराठ्यांची जात. मराठ्यांना खरं आरक्षण हे द्यायचं जीवावर आलंय म्हणून त्याचा आईचा मुद्दा त्यांनी पुढे केलाय आणि आईची आडुंगी लपून मराठ्यांचा वाटोळं करायला लागलाय. नाही होऊन देणार, मराठ्याचं वाटोळं नाही होऊन देणार. ते बोललेला शब्द मी मागं घेतला.
पाटील, जरांगेंचा गणपती मुंबईत जाऊ देणार नाही, मुंबईच्या बाहेरच त्यांचं विसर्जन करू असं लक्ष्मण हाके म्हणतात.
ओके, कोणाचं ना बेचे चॅनल आहे असलं याचं काय असतं, आम्ही महत्व देत नाही त्यांना. काय कोणाला महत्व द्यायचं कोणाला नाही आम्हाला चांगला माहिती. एवढी ताकद स्वतःच्या जातीसाठी लावा. आता बहुत दऱ्या खोऱ्यात मेंढ्या सांभाळणारे गोरगरीब धनगरांचे लेकरं मोठे होते. मराठ्याचं इकडं भांडण घेऊन इकडं कुठं आपल्या स्वतःच्यासाठी लढावं, तिथं मर्दानगी दाखवावं, तिथं लेकरं मोठे करावं आणि त्या समाजाला न्याय द्यावा, त्यांसाठी झुंजावं. मराठा मराठा वाद झुंजायचे होय. आम्ही त्यांना विरोधक मानलं नाही, आज नाही 2 वर्ष झालं सांगतो, आणि कधी मानणार पण नाही. कारण आम्ही रोज गाव खेड्यात ओबीसी मराठा बांधव एकत्र राहतो. त्या राजकारणाचं ऐकून आम्ही डोके फोडायला मोकळे नाही एकामेकाचे, आणि कधीच फोडू शकत नाही, फोडणार बी नाही. गाव खेड्यात आम्ही सगळे एक आहेत. रोज आम्हाला सुखात दुःखात एकत्र राहावं लागतं, एकमेकाला पाणी द्यावं लागतं, बैल द्यावं लागते, जनावर द्यावं लागते, एकमेकाच्या मोटरी सुरू करावं लागतात. आम्हाला टपऱ्यावर बसलो एकामेकाला घोडे लावित येत. आमचं धकत नाही एकमेकाचं, एकमेकाशिवाय इथं गावखेड्यात आम्हाला नाही परवडत हे राजकारण्यांचं ऐकून. ते राजकीय स्वार्थासाठी बोलून जाते, पण गावखेड्यातली सगळी विण विस्कटली जाते. त्यामुळे मी एकाही जातीला आतापर्यंत बोलायला दाखवा मला, नेते नाही सोडित बाबा, त्यांचे नाही ना आमचे नाही, आमचे तर कोणत्या झाडाचे. मी जातीला आतापर्यंत बोललो नाही आणि बोलणार बी नाही, कारण आम्ही रोज एकमेकात राहावंच लागतं. सुख आलं दुःख आलं, कुणाला दवाखान्यात न्यावं लागतं, कुणाला काही एकमेकाच्या सुखादुःखात जावं लागतं. आम्हाला सगळ्या जागेवर एकत्र राहायला लागतं. यांचं ऐकून आमचं कोणतं पोट भरणार आहे? आणि ओबीसीचं ऐकत नाही. ओबीसी दाखवते झटका टायमाला, ते म्हणजे तू तुला झेंडी तिकडं आमदार होतो, मंत्री होतो, तिकडं आरक्षण मागाय दिलं सोडून आणि लढतोय की मराठ्याच्या विरोधात आरक्षण देऊ नका म्हणून. गरीब ओबीसींना वाटतं मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या तर गरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे बुवा, यांनी इकत भांडण घेऊ नये. मराठ्याच्या नोंदी नसत्या तर मग ठीक आहे म्हणते, मग आंदोलन करू. मराठ्याचं असून देऊ नका म्हणता तुम्ही, त्याच्यामुळे त्यांना तेच उठलेत, त्यांच्यातून तेच उठले. ते एवढ्या एवढं काडी लावतं ते लय चाबर.
पाटील पाटील सर, एकीकडे तुम्ही मुंबईकडे मराठा आरक्षणासाठी जाताय, मात्र महाराष्ट्रात दुसरीकडे शरद पवार गटाकडून मंडल यात्रा काढण्यात आलेली आहे.
बघू आता, बोलू त्याच्यावर नंतर. मी कालच सांगितलं, त्याच्यावर बोलू नंतर.
पाटील, महाज्योतीकडून सुद्धा विद्यार्थ्यांचं विद्यावेतन बंद करण्यात आलं.
कोणाचं
महाज्योतीकडून जे विद्यावेतन देण्यात येत होतं विद्यार्थ्यांना ते सुद्धा बंद करण्यात आलं.
काय ते द्यायला पाहिजे. त्यात काय होईल मग, ओबीसीच्या लेकरांचं वाटोळं होईल. महाज्योतीच्या काही योजना जर बंद केल्या, सारथीच्या जर बंद केल्या तर त्या लेकरांचं वाटोळं होईल ना. तुम्हाला लेकराला वाटोळं करायचा अधिकार नाही. कारण मी मागच सांगितलं होतं, मी जर जातीवादी असतो तर मला सांगितलं होतं मराठ्यांच्या पोरीला मोफत शिक्षण करतो. मी जातीवादी जर असतो तर मी म्हणलं असतं मराठ्याच्या पोरीला मोफत शिक्षण करा, कारण लढा मी लढतोय, माझा समाज लढतो. मी सांगितलं लेकीबाईने काय केलं, सगळ्यांच्या जातीच्या पोरीला मला मोफत शिक्षण केलेलं पाहिजे. की पहिला माणूस आहे मी सांगणार. आज ओबीसीच्या लेकीबाई सुद्धा मोफत शिक्षण घेतात. जातीवादी असतो तर केलं असतं का? एवढं राजकारणासाठी करतो म्हणूनच ओबीसीने मला ओळखलंय. हे पोरग जातीवाद नाही करत, उलट मिळून देतंय. आणि आमचे 4-10 जण आहेत, हे उगाच उगाच मराठीच्या विरोधात पळत आहे.
सगळी सोयरी सुविधा आहे. अंतिम काय झालं बरं? आपण 2-3 वेळेस त्याच्यामध्ये चेंज करतो आणि आता आपण असं म्हणतो की त्यांच्या पोट जातीमध्ये बदल.
नाही, ते तुमचा बघण्याचा चष्मा आहे, बदल नाही केला.
तर नाही
आता ते तुमच्या विचाराला मी काय करू शकत नाही.
नाही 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 म्हणजे 2-3 वेळेस आपण त्यांना व्याख्या दिलेली होती. अंतिम काय झालं सरकारकडून हे तुम्हाला विचारायचं.
बदल केलेलाच नाही आहे, तीच व्याख्या दिलेली, फक्त 4-2 शब्द घालत नाहीत ते. त्यामुळे पोट जात उपजात असे पहिल्यापासून तत्सम म्हणूनच शब्द वापरलेला आहे. कुणबीची पोट जात होती, बाकी ज्यांच्या झाल्या आरक्षणात घालताना म्हणून 400 450 450 जाती झाल्या. त्यामुळे त्याला काही बदल नाही, कुठं काही नाही. फक्त आता हे सरकार मुद्दाम काहीतरी खोड्या काढणार, मुद्दाम काहीतरी मुंबईत नाही येण्यासाठी काहीतरी पिल्लू सोडिणार, समाजात गैरसमज करणार. मराठ्याचे डोके फ्रेश आहे, कोणी काही म्हणू मुंबईला जायचं एवढं डोक्यात त्यांच्या. कुणी सरकार उलट बोलू, देवेंद्र फडणवीस व्हिडिओ टाकू, भावनिक वातावरण करू, ते आता आडून गेला पाहिजे. लक्षात आलं आमच्या, आडून गेला पाहिजे. कोणाच्या आडून पदराच्या आडून नसते तुला पत्र बाबा, मुख्यमंत्री आहे बाबा तू.
सरकारकडून कोणी चर्चेसाठी येणार असं काही आहे?
नाही, काहीच नाही, सरकारकडून काही नाही. आणि त्या आशेवर मी आंदोलन करत नाही कधी, कारण ठरवून केलेलं आंदोलन कधीच यशस्वी होत नाही. मी बसतो आणि तुम्ही या सोडायला, ते यशस्वी होत नसतं. मला माझ्यावर आत्मविश्वास आहे, माझ्या समाजावर आत्मविश्वास आहे. आम्ही लढून मिळवतो आणि आम्हाला नाविलाज आहे. आम्हाला हजारो वर्षाचा इतिहास आहे, आम्हाला लढल्याशिवाय काहीच मिळालेलं नाही आतापर्यंत. आम्हाला लढूनच मिळावं लागलेलं आहे. त्यामुळे आरक्षण सुद्धा आम्ही लढूनच मिळवणार आहे. 29 ऑगस्टला आरक्षण घेणार आणि ओबीसीतूनच घेणार.
एक मराठा.
मुख्यमंत्र्याबरोबर दोन उपमुख्यमंत्री आहेत, अजित पवार आहेत आणि एकनाथ शिंदे. तत्कालीन मुख्यमंत्री शिवरायांची शपथ देखील त्यांनी घेतली. या दोघांची काही जबाबदारी नाही का?
आणि फडणवीसांची सुद्धा जबाबदारी आहे. ही ज्यावेळेस आठवण करून दिली अजितदादाची आणि शिंदे साहेबांची तुम्ही आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद. पण तुम्हाला एक आठवण करून देतो. फडणवीस साहेब एका चॅनलच्या व्यासपीठावर म्हणले होते, मी म्हणलो होतो फडणवीस साहेब शिंदे साहेबाला आणि अजितदादाला काम करून देत नाही, तर त्यांनी चॅनलच्या मोठ्या व्यासपीठावर सांगितलं होतं, मी शिंदे साहेबाला आडवा येत नाही, शिंदे साहेबांनी सांगाव मी आडवा येतो का? आता कोण सांगन का मला आडवा येतोय म्हणून? पण तरीही त्यांचं उत्तर त्यांना मिळालंय. तुम्ही जर त्यावेळेस म्हणलात मी आडवं येत नाही, आम्ही त्यावेळेस पुरतं मान्य केलं, ठीक, पण आता तेव्हा तुम्ही आडवे येत नव्हते ना, याचा अर्थ मराठ्याला तुम्हाला आरक्षण देत होते, याचा अर्थ असं होतो मी त्याला आडवं येत नाही, याचा अर्थ तुम्हाला मिळू द्यायचं होतं. आता तुम्ही येत 8 महिने झाले कोण मिळाना, याचा अर्थ त्यावेळेस तुम्ही मिळून देत नव्हते आणि आत्ताही तुम्हाला मिळून द्यायचं नाही. फक्त आता आईचा काहीतरी मुद्दा उकरून काढाय आणि आईला पुढं करून राजकारण करू नये, तुच्छ राजकारण आहे. आईचा सुद्धा राजकीय स्वार्थासाठी बळी देऊ नये, आईला ढकलू नये फडणवीसांनी पुढं, स्वतः छातीवर घ्यावा सगळं काय असेल मर्दासारखं, मायमाऊलीला पुढं नाही घालावं. राजकीय स्वार्थ आणि सत्तासाठी ते पद टिकायसाठी आईला सुद्धा याच्या ढकलाव असा पुत्र महाराष्ट्र पुन्हा एकदा बघायला लागला.
म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्र्यांना काम करू दिलं नाही शिंदे साहेबांनी, आणि हे पण कर.
आणि हा हे करीत नाही, मागच्यांना करू दिलं नाही, हा पण करत नाही. केलं असतं तर आम्हाला दिसलं असतं, करू देत नाही ना, 8 महिने झालं ना, याचा अर्थ मागचं पण सिद्ध झालं. आता शिंदे साहेबाला अजितदादाला काम करून दिलं जात नव्हतं, आता तुम्ही झालात ना मग करून दाखायचं ना. आम्ही म्हणलो असतो त्या टायमाला खरंच शिंदे साहेबांनीच केलं नाही, कारण फडणवीसनी केलं ना. आता तुम्ही असून देत नाही, त्याचा अर्थ तुम्हाला द्यायचं नाहीये, जे सिद्ध झालं आणि मागही मिळू दिलं नाही हे पण सिद्ध झालं. आणि आताचा नवीन डाव आलेला तुमचा याच्यावर सिद्ध झालं तुम्ही किती रडके. मी मुंबईला येणार आहे फडणवीस साहेब, 100% येणार. तुम्ही किती स्टंट करा, तुम्ही किती भावनिक करा, तुम्ही आईला पुढं घाला, तुमच्या आईला सुद्धा आमच्या लेकराची माया येत असेल. त्या पोट्ट्याने देऊन टाकावं, मुख्यमंत्री झाला तर म्हणत असेल ती आई घरात बसल्या बसल्या, त्या पोट्ट्याने देऊन टाकावं, गरीब मराठीच्या लेकराचा शापशिव्या घेऊ नये, त्यांचं वाटोळ करू नये, तो मुख्यमंत्री झालास. मनातले मनात त्या जातवान आईला वाटत असेल 100%. पण तो आता राजकीय स्वार्थासाठी आईचा सुद्धा बळी द्यायला नाही का. चलो धन्यवाद.